नळपाडा ठाणे येथे SRAच्या नावाखाली लोकांच्या होणाऱ्या फसवणुकीविरोधात आंदोलन करण्यात आले. सदर आंदोलनात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे ठाण्याचे जिल्हाप्रमुख केदार दिघे यांनी पक्षाची भूमिका मांडून स्थानिक नागरिकांना न्याय देण्याची शाश्वती दिली. ज्या विकासकाने ठाण्यातील सुभाषनगर आणि गांधीनगर नागरिकांची फसवणूक केली त्यालाच परत नळपाडा विकसित करण्याचं काम देणं म्हणजे लोकांचा विश्वासघात करणे. यावरून ठाणे महानगरपालिका आणि काही भ्रष्ट अधिकारी आणि विकासक यांच्यातील संगनमत दिसून येते. ठाण्यातील लोकांना खड्ड्यात घालण्याचं काम हे प्रशासन करते, तरी नागरिकांनी जागरूक राहून विकासाच्या नावाखाली कोणत्याही खोट्या आमिषाला बळी पडू नये असे त्यांनी स्थानिक नागरिकांना आवाहन केले. रोज घडणाऱ्या विविध घडामोडींची माहिती मिळण्यासाठी Daily two point zero हे चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.